नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज आमचा नाशिकमधला दुसरा दिवस आणि आज सकाळी आवरून वगैरे आत्ता वाजत आले, बारा एक वाजत आले असतील, नाही दोन वाजत आले. तर आम्हाला आता निघायचं आहे तीन साडेतीनला इथून गोंदेगावला जायला. तर मुलांना पण घेऊन जायचं आहे. तर पंकजा गेलेली आहे स्कूलमध्ये. आज कान्हा काही स्कूलमध्ये गेला नाही, आम्ही आलो त्यामुळे, पण ती गेली आहे स्कूलमध्ये. तर ती आली की लगेच आम्हाला निघायचं आहे. तशी तिची स्कूल जी आहे ती साडेचार पाचपर्यंत ती घरी येते, पण आत्ता ती अजून आली नाही. तर आम्हाला तिला घ्यायला जायचं आहे साडेतीनला, म्हणजे हाफ डे घेऊनच ती येणार आहे. तर आम्ही निघणारच आहे. तर आईचं काय चाललं आहे ते दाखवते. आणि इकडं इतका मोसम खराब झालेला आहे, हे बघा, सारखा टिप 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 नुसता पाऊस चालू आहे. काल रात्री काल दिवसभर आणि संध्याकाळी काही पाऊस आला नाही. सकाळी सकाळी आम्ही यायच्या आधी येऊन गेलेला होता इथं पाऊस, परत काही पाऊस वगैरे आला नाही. आणि आज सकाळपासून सुरू झाला आहे. ए बघा, ए बघ, कानाचं चाललंय मोबाईल. स्कूलमध्ये नाही गेला आणि घरी बसून मोबाईल चालू आहे त्याचा. तर आपले इकडचे गावाकडून गहू वगैरे आणलेले बघा इथं सगळे, म्हणजे भरपूर जेवढे गहू निघाले होते ते लाईट लावतो थांबता बघा. तर सगळे गहू वगैरे जे आपण गावाकडून निघाले होते ते सगळे इथंच आणून लावले. काही विकून पण झाले आणि एवढे बाकी राहिले. तशी एवढी यांना काही लागणार नाही, पण जसं जसं गिराईक येत आहे तसं तसं विकतात ते.
दिलेले ग ते.
द्यायला का विकेले ते, पण ज्यांच्याकडं जागा नसतील त्यांनी इथंच राहून दिले, कारण की इथं जागा भरपूर आहे.
हम्म.
आईचं चाललंय भजे लेक सुनासाठी <laughs> भजे तळून राहिले.
मग काय आमच्या घरी आलेली नाशिकला.
हे बघा आई साहेबांचं घर आणि आई साहेब. <laughs>
मग काय नाशिकचं घर आहे.
अरे किचन वगैरे जसं तिकडं सगळं आहे तसं इथं पण सगळं तसंच आहे. रूम वगैरे सगळं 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 तसंच आहे. मी तुम्हाला दाखवलंच आहे. तर जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी पण बघा, सगळं सगळं जसं ना गोंदेगावला आहे तसंच आहे, फक्त फार्म वगैरे बाकी आपलं जे आहे गोठा वगैरे ते इथं नाही, बाकी सगळं घर सगळं तसंच आहे इथं. आणि आपलं अजून हॉटेल पण आहे, पण ते दाखवायला आता वेळ नाही, नाही तर एखाद्या वेळेस वेळ मिळाला की दाखवेनच तुम्हाला मी.
तिकडे आहे ते गाड्या.
हां, ते आहे इथंच आहे, ह्याच एरियात आहे, पण थोडं लांब आलं इथून घरापासून.
वृंदावन नगरला.
तर कधीतरी ते पण दाखवेल मी.
आणि वरचं पण आहे आपलं अजून, पण वरचं बघितलंच आहे तुम्हा तुम्ही तर ते करत. हां हां तर त्यांचं चाललंय वरती आराम, कारण की आपलं काही गावाकडं काम चालूच राहतं सकाळ संध्याकाळ. तसं आत्ता ते आराम करतंय. त्यांचं चाललंय आराम. हे आहे आपले वरचं बेडरूम आणि इकडे पण एक बेडरूम आहे. ए बाई, तर पाऊस पाणी असल्यानंतर हे कपडे वगैरे आपल्याकडं नेहमी असतंच घरामध्ये वाळत घातलेले. हे कानाने हे मारण्यासाठी बनवलेलं आहे त्याला. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या गावाकडे गेल्यानंतर गावाकडचे व्हिडिओ येतील. तर चला, निघायचंच आहे आता आम्हाला थोड्या वेळाने.